नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज 21 मार्च 2025 या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण हवामानाबद्दलची अपडेट्स जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून तुमच्या गावाचे शहराचे नाव कमेंट करून नक्कीच कळवा. तर मित्रांनो, अवकाळीची सुरुवात झालेली आपणाला पाहायला मिळत आहे. मागील 2-3 दिवसांपूर्वी काही ठिकाणी भयंकर अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळाला होता. चक्रीवादळाच्या दिशा बदलामुळे वातावरणात बदल होत आहे. काही दिवसांपूर्वी 2 चक्रीवादळ भारताला धडकल्यामुळे ही स्थिती निर्माण झाली आहे. आज दुपारनंतर रात्री तसेच उद्या देखील या अवकाळी पावसाची हजेरी लागणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या भागात अवकाळी पावसाचे थैमान आहे. मराठवाड्याचा विचार करावायचा झाल्यास राज्यात उन्हाचा तडाखा वाढतच चालला आहे, परंतु दुपारनंतर काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विदर्भात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज दुपारनंतर ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे आणि काही ठिकाणी वातावरण ढगाळ असेल. त्याचप्रमाणे चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली आणि यवतमाळ या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. चक्रीवादळामुळे दमट वातावरण तयार झाले असून त्याचा हा परिणाम आहे. पुढील 10 ते 12 तासात वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर असेल अशी शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे राज्यात तापमान 30 ते 35 डिग्री सेल्सिअसपर्यंत असणार आहे. कोकणपट्टीचा विचार करायचा झाला तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, सावंतवाडी या ठिकाणी भाग बदलत ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. पश्चिम महाराष्ट्रात देखील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कराड, अहमदनगर या भागात देखील आजपासून 2 ते 3 दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच मराठवाड्यात देखील लातूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरणासह रिमझिम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, अजूनही तुम्ही व्हिडिओ पाहत आहात परंतु चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाही तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या गावाचे व शहराचे नाव कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक देखील नक्कीच करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.